महाराष्ट्राच्या लोकसभेची निवडणूक ही शरद पवार, ajit pawar, devendra fadnavis, eknath Shinde, uddhav Thackeray, Raj Thackeray आणि प्रकाश आंबेडकर या सगळ्याच महत्वाच्या राजकीय नेत्यांचं भविष्य बदलवणारी निवडणूक असेल असं म्हटलं जातंय. गेल्या पाच वर्षात महाराष्ट्रात बदललेली राजकीय समीकरणं पाहता यामध्ये खरी अग्निपरीक्षा असणार आहे ती शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसची. दोन पक्षात पडलेल्या फुटीनंतर सर्वोच्च न्यायालयाने आणि विधानसभा अध्यक्षांनी जरी खरा पक्ष आणि खरं चिन्ह कोणाचा याचा निकाल एकनाथ शिंदे आणि अजित पवारांच्या बाजूने दिला असला तरी जनतेच्या न्यायालयातला निकाल हा चार जूनला कळणार आहे. एकीकडे महाविकास आघाडीला जास्तीच्या जागा मिळतील अशा चर्चा चालू आहेत, तर महायुती मात्र बॅकफूटवरती जाईल असं चित्र दिसतंय. या सगळ्या चर्चांमध्येच विरोधकांनी आता लोकसभेच्या निकालानंतर एकनाथ शिंदेंचं मुख्यमंत्रीपद जाणार आहे हे नरेटिव्ह पसरवायला सुरुवात केली आहे. याला प्रत्युत्तर देताना शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी मात्र काही लोकांना वावड्या उठवण्याची सवय असते, मुख्यमंत्री खंबीर आहे, निवडणुकीपर्यंत मुख्यमंत्री बदलण्याची सुतराम शक्यता नाहीये, दिवसाचे चोवीस तास काम करणारा मुख्यमंत्री राज्याला लाभलाय, त्यामुळे शिंदेंचं मुख्यमंत्रीपद जाण्याचे कुठले चान्सेस नाहीयेत असं म्हटलंय. पण खरंच चार जूनला लोकसभेच्या निकालानंतर एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदी कायम राहतील का? जर राहणार असतील तर का राहतील आणि जर राहणार नसतील तर का राहणार नाहीत? याच प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतनं तुम्हाला मिळतील. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. आता एकनाथ शिंदे जेव्हापासून राज्याचे मुख्यमंत्री झाले त्या दिवसापासूनच शिंदे मुख्यमंत्री म्हणून राहणार की नाही याविषयीची चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात चघळलेली पाहायला मिळते. लोकसभा निवडणुकीला सुरुवात झाल्यानंतर सुद्धा वीस एप्रिलला वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी दोन महिन्यानंतर एकनाथ शिंदे दिसणार नाहीत, निवडणूक संपल्यानंतर जसं काम संपतं तसं एकनाथ शिंदे पण दिसणार नाहीत असं विधान केलं होतं. त्यामुळे सुरुवातीला पाहूयात की लोकसभा निवडणुकीनंतर एकनाथ शिंदेंचं मुख्यमंत्रीपद जाणार असेल याच्या शक्यता नेमक्या किती आहेत आणि का ते आहेत. तर लोकसभा निवडणुकीनंतर एकनाथ शिंदेंचं मुख्यमंत्रीपद जाऊ शकतं याच्या तीन शक्यता आपल्याला मांडता येतील. यातली पहिली शक्यता म्हणजे लोकसभा निवडणुकीत शिंदे गटाला कमी जागा मिळाल्या तर लोकसभा निवडणुकीच्या सुरुवातीला शिंदे गटाला जागा वाटपात दोन अंकी तरी जागा मिळतील का असा प्रश्न विचारला जात होता. आपल्यासोबत तेरा खासदार घेऊन आलेले एकनाथ शिंदे भाजपच्या दबावाखाली आलेत अशाही चर्चा झाल्या. पण जस जशा उमेदवारी जाहीर होत गेल्या तस तसं शिंदे गटानं पंधरा लोकसभेच्या जागा आपल्या पारड्यात पाडून घेतल्या. लोकसभेच्या या पंधरा जागांपैकी तब्बल तेरा जागांवर शिंदे गटाची लढत ही ठाकरे गटासोबत आहे, तर दोन जागांवर त्यांची लढत काँग्रेससोबत झाली आहे. त्यामुळे ठाकरे गटाविरोधातल्या तेरा जागांपैकी जास्तीत जास्त जागांवर जिंकून शिंदेंना खरी शिवसेना आपलीच आहे हे प्रूव्ह करावं लागणार आहे. यामध्ये जर शिंदेंना कमी जागा मिळाल्या आणि ठाकरेंना जास्तीच्या जागा मिळाल्या तर एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्री पदावर टांगती तलवार येऊ शकते.
कारण शिवसेना फुटीनंतर पहिल्यांदा शिंदेंची शिवसेना विरुद्ध ठाकरेंची शिवसेना ही प्रत्यक्ष निवडणुकीत जनतेच्या न्यायालयाला सामोरी जाते आणि यामध्ये जर शिंदेंना अपयश आलं तर आगामी विधानसभेला याचा फटका बसू नये म्हणून भाजपचे पक्षश्रेष्ठी शिंदेंना बाजूला सारू शकतात. कारण या लोकसभेच्या निमित्तानं किमान लोकांमध्ये खरी शिवसेना कोणाची हे सिद्ध होईल आणि यात जर ठाकरे गटाला अपर हँड मिळाला तर शिंदेंच्या मुख्यमंत्री पदावर टांगती तलवार येऊ शकते अशी शक्यता वर्तवली जाते. शिंदेंचं मुख्यमंत्रीपद जाऊ शकतं याची दुसरी शक्यता म्हणजे निवडणुकीपूर्वी भाजपचा मुख्यमंत्री बदलण्याचा असलेला इतिहास. आजचे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांची भाजप म्हणजे निवडणुकीच्या संदर्भानं प्रॅक्टिकल विचार करणारी भाजप आहे असं म्हटलं जातं. ज्या ज्यावेळी भाजपला एखाद्या राज्यात पराभवाची भीती वाटते किंवा भाजपच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी असते त्या त्यावेळी भाजप आपला मुख्यमंत्री पदाचा चेहरा राज्यामध्ये बदलतो असा इतिहास सांगतो. याचं ताजं उदाहरण म्हणजे हरियाणाचं घेता येईल. मार्च महिन्यात हरियाणा राज्यात आगामी लोकसभा निवडणुकीत भाजपला फटका बसू शकतो अशी शक्यता निर्माण झाली, म्हणून भाजपनं मनोहरलाल खट्टर यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार केलं आणि त्यांना लोकसभेचं तिकीट दिलं. भाजपच्या हरियाणातल्या या खेळीमुळे भाजपला निवडणुकीत जो फटका बसला असता तो हरियाणात बसला नाहीये असं म्हटलं जातंय. हरियाणा आणि महाराष्ट्राच्या बाबतीत असलेले एक साम्य म्हणजे या दोन्ही राज्यामध्ये आता एकत्रितपणे विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपला आणि महायुतीला महाराष्ट्रामध्ये फटका बसू नये यासाठी भाजपचं हायकमांड हरियाणा पॅटर्न महाराष्ट्रात राबवू शकतं, ज्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत कदाचित त्यांना कमी फटका बसेल. पण इथं लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे भाजप ही गोष्ट तेव्हाच करेल जेव्हा शिंदे गटाला लोकसभेत कमी जागा मिळतील. आता यानंतर एकनाथ शिंदेंचं मुख्यमंत्रीपद जाऊ शकतं याची तिसरी शक्यता निर्माण होते, ती म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर ठाकरे गट आणि भाजपच्या एकत्रित येण्याची शक्यता निर्माण झाली तर. काही दिवसांपूर्वी एका माध्यमांना दिलेल्या मुलाखतीत माझे उद्धव ठाकरेंसोबत वैयक्तिक शत्रुत्व नाहीये, ते जेव्हा अडचणीत असतील तेव्हा मदतीला जाणारा मी पहिला असेन असं विधान पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या या विधानामुळे भाजपनं ठाकरे गटासाठी आपले दरवाजे उघडे केलेत अशा चर्चा झाल्या. तसंच भाजप काही उद्योगपतींच्या मार्फत ठाकरे गटाच्या संपर्कात आहे अशा चर्चांनी सुद्धा आता जोर पकडलाय. त्यामुळे यत्कदाचित जर चार जून नंतर भाजपला लोकसभेत बहुमत भेटलं नाही, त्यांना मित्रपक्षांची गरज लागली आणि ठाकरे गटाने महाराष्ट्रात दोन आकडी जागांवर यश मिळवलं तर भाजप ठाकरे गटाला महायुतीत सामावून घेऊ शकतो असं म्हटलं जाते. आणि ठाकरे गट जर भाजपसोबत पुन्हा आला तर त्याचा फटका एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्री पदाला बसू शकतो अशा देखील चर्चा. त्यामुळे ठाकरे गट आणि भाजप जर एकत्रित आले तर एकनाथ शिंदेंचं मुख्यमंत्रीपद जाऊ शकतं, पण पुन्हा हे सगळं चार जूनच्या निकालावरतीच अवलंबून असणार आहे. तर या काही शक्यता आहेत ज्यांच्या जोरावर सध्या महाराष्ट्रातल्या राजकारणात काहीतरी खळबळ ही चार जून नंतर होणार आहे असं म्हटलं जातंय.
खरं तर याआधी सुद्धा शिंदे जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यानंतर त्यांच्या मंत्र्यांवर आरोप झाले तेव्हा, अजित पवारांची महायुतीत एंट्री झाली तेव्हा शिंदे हे जाणार आहेत आणि मुख्यमंत्री बदलला जाणार आहे अशा चर्चा झाल्या होत्या, पण तसं काही घडलं नाही. आता महाराष्ट्राच्या मागच्या पाच वर्षांचा इतिहास पाहिला तर इथं कोणत्या शक्यता कधी खऱ्या होतील हे काही सांगता येत नाही. पण शेवटी इथे एक प्रश्न शिल्लक राहतो, तो म्हणजे शिवसेनेत इतकी तोडफोड करून लोकसभा निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेला नकली शिवसेना म्हणून आणि शिंदेंची शिवसेना खरी शिवसेना आहे असं डंके की चोट पे सांगत भाजपचे पक्षश्रेष्ठी आता शिंदेंना मुख्यमंत्री पदावरून हटवण्याचा निर्णय घेतील का? कारण उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या म्हणण्यानुसार एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसोबत भाजपची नैसर्गिक युती आहे. तर अमित शहांनी the Indian एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत भाजपची महाराष्ट्रात युती सक्षम आहे आणि ती चांगलं काम करतेय असं म्हटलं होतं. त्यामुळे शिंदेंना ऐनवेळी भाजप मुख्यमंत्री पदावरून दूर करेल का याविषयी सध्या शंका उपस्थित केली जाते. खरं तर या सगळ्या शक्यता चार जूनच्या निकालावरती अवलंबून असतील. पण समजा जर शिंदेंना लोकसभेत कमी जागा मिळाल्या तर शिंदेंना मुख्यमंत्री पदावरून भाजप हटवण्याची शक्यता कमी उरते. याचं कारण निवडणुकीच्या समीकरणात मिळतं. महाराष्ट्राचं आजवरचं राजकारण पाहिलं तर एकोणीसशे नव्वद पासून युत्या आणि आघाड्यांची सरकारं ही महाराष्ट्रात चालतात. मागे बोलभिडूला दिलेल्या मुलाखतीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पुढची काही वर्ष महाराष्ट्रात अलायन्स पॉलिटिक्स चालेल असं विधान केलं होतं. तसंच फडणवीसांनी आपण विधानसभेच्या निवडणुका शिंदेंच्या नेतृत्वाखाली लढवणार आहोत असं जाहीरही केलंय. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीआधी शिंदेंचं मुख्यमंत्रीपद काढून आपला एक मित्रपक्ष दुखावला जाणं भाजपला परवडणार नाहीये. या उलट भाजप महायुतीत सगळ्यात जास्त जागा घेऊन शिंदेंच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवून आणि जास्तीत जास्त जागा जिंकून मुख्यमंत्रीपद घेईल अशी शक्यता वर्तवली जाते. त्यामुळेच शिंदेंना अचानक मुख्यमंत्री पदावरून काढून टाकण्याची शक्यता सध्या तरी दिसत नाहीये असं म्हणता येतं. तुम्हाला काय वाटतं, चार जूनला जो काही निकाल लागेल त्या निकालावरती एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदावर राहणार की नाही हे अवलंबून असेल का? शिंदेंना खरंच मुख्यमंत्री पदावरून काढलं जाऊ शकतं का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी बोलभिडूचे युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.